नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या मनपूर्वक शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, अक्षय्य तृतीया, महाराष्ट्र दिन तसेच आपल्या ऑनलाईन क्लासच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त एक स्पेशल ऑफर आपल्यासाठी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. तर ते म्हणजे आपण इथे बघू शकता, प्रोफेशनल नॉलेजची जी आपली बॅच आहे ती संपूर्ण बॅच फक्त दीड हजार रुपयाला या ठिकाणी आजपासून लॉन्च झालेली आहे. तर बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचा आग्रह होता आणि त्याच्यामुळेच आपण ही बॅच दीड हजार रुपयाला उपलब्ध करून दिलेली आहे. मात्र या बॅचची व्हॅलिडिटी ही तीन महिने असणार आहे. ओके, यासोबतच याच्या व्यतिरिक्त इतर सर्व ज्या बॅचेस आहेत आपल्या प्लॅटफॉर्मवर उपलब्ध, या सगळ्या बॅचेसवर वीस टक्क्याची विशेष सूटसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर आपल्याला माहिती आहे महाट्रान्सकोमध्ये ज्या वेगवेगळ्या पदांसाठीची भरती आहे, lower divisional clerk, upper divisional clerk, deputy manager, manager, senior manager आणि असिस्टंट जनरल मॅनेजर या सर्व पदांसाठीची ही अतिशय महत्त्वाची आणि अत्यंत उपयुक्त अशी बॅच असणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एक पेपर होणार आहे आपला, ज्यामध्ये प्रोफेशनल नॉलेजचे पन्नास प्रश्न एकशे दहा मार्कांसाठी असणार आहे. जनरल ॲप्टिट्यूडमध्ये रिजनिंग, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि मराठी लँग्वेज यावर आधारित चाळीस प्रश्न, वीस प्रश्न, वीस प्रश्न अशा पद्धतीने असणार आहे. एकूण एकशे तीस प्रश्न दीडशे मार्कांसाठी आहे. तर ह्या संपूर्ण पेपरसाठी सुद्धा आपली बॅच अवेलेबल आहे. ओके, ज्या विद्यार्थ्यांना फक्त प्रोफेशनल नॉलेज ही बॅच जॉईन करायची असेल तर त्यांच्यासाठीची ही खास ऑफर आहे अक्षय्य तृतीया, महाराष्ट्र दिन आणि आपल्या ऑनलाईन क्लासच्या द्वितीय वर्धापन दिनाच्या निमित्तानं फायनान्स आणि अकाउंट केडरमधील एल डी सी यासोबतच यासोबतच अप्पर डिव्हिजनल क्लर्क आणि डेप्युटी मॅनेजर या पदासाठी सुद्धा अत्यंत उपयुक्त अशी ही बॅच आहे. तर तीन मंथची व्हॅलिडिटी आहे. संपूर्ण एकशे दहा गुणांची तयारी आपली या माध्यमातून होणार आहे मित्रांनो, आणि फी फक्त दीड हजार रुपये एवढीच आहे. ओके, याच्यामध्ये तुम्हाला काय मिळणार, जी आपली दोन चौ दोन हजार चारशेची जी बॅच आहे तर ती दोन हजार चारशेची बॅच, त्याची व्हॅलिडिटी आठ महिने आहे. तीच ही बॅच सिमिलर आहे, याच्यामध्ये काही बदल नाही, फक्त याची व्हॅलिडिटी तीन महिने एवढी आहे. ज्याच्यामध्ये दोनशे व्हिडिओ लेक्चर, पी डी एफच्या नोट्स आणि टेस्ट सिरीजसुद्धा फ्री असणार आहेत. ओके, तर ह्या बॅचमध्ये आपण ॲडमिशन आजपासून म्हणजे अक्षय्य तृतीयाच्या दिवसापासून तर दोन मेपर्यंत घेऊ शकता. दोन मेच्या नंतर या बॅचमध्ये ॲडमिशन बंद होणार आहेत. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला ॲडमिशन घ्यायची असेल तर ती हे दोन ते तीन दिवसामध्ये तुम्ही घेऊ शकता.
यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण जे काही आपली ऑल सब्जेक्टची बॅच आहे ती सुद्धा लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला professional knowledge, reasoning, quantitative aptitude आणि मराठी ग्रामर या विषयाचे लेक्चर्स त्या ठिकाणी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये मिळतील. प्रोफेशनल नॉलेज संपूर्णतः रेकॉर्डेड स्वरूपात आहे. रिझनिंग, क्वांट आणि मराठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात सध्या आपलं सुरू आहे. दररोज रात्री नऊ ते साडेदहा या वेळेमध्ये आपले लेक्चर असतात. या बॅचची फी फक्त दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपये आहे, ज्याच्यामध्ये आपली संपूर्ण एकशे पन्नास गुणांची तयारी होणार आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, प्रोफेशनल नॉलेजची जी बॅच आहे ती दोन हजार चारशे रुपयाची आहे. एकशे दहा गुणांची संपूर्ण तयारी ज्यामध्ये होईल, आठ महिन्याची व्हॅलिडिटी आहे. त्याची ही वैशिष्ट्य तुम्ही या ठिकाणी बघू शकता. याच्यामध्ये दोनशे plus video lecture, P Y Q analysis आणि टेस्ट सिरीजसुद्धा मोफत असणार आहे. यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, ह्या ज्या आपल्या बॅचेस आहेत या दोन्ही बॅचेसवर म्हणजेच ऑल सब्जेक्टची बॅच आणि प्रोफेशनल नॉलेज ज्याची व्हॅलिडिटी आठ महिने आहे तर त्याची बॅच या सगळ्यांवर सगळ्यात जास्त सूट आजच्या या दिवसाच्या निमित्तानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, ती म्हणजे वीस टक्क्याची सूट असणार आहे. ओके, तर बघा काय करायचं आहे, त्याच्यासाठी तुम्ही ॲप डाउनलोड करायचं आहे. Pravin Kad Classes या नावाचं आपलं ॲप आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही डाउनलोड केलेलं नसेल तर त्यांनी ते आवर्जून डाउनलोड करा, रजिस्ट्रेशन करा. त्याच्यानंतर जी बॅच तुम्हाला पाहिजे असेल त्या बॅचवर जायचं आणि बायवर क्लिक करायचं. बायवर क्लिक केल्यानंतर कुपन कोडचं ऑप्शन येईल, तिथे M A H A two zero महा ट्वेंटी हा कुपन कोड टाकायचा आहे आणि अप्लाय करायचे आहे. तुम्हाला त्या बॅचवर वीस टक्क्याची ऑफर त्या ठिकाणी मिळेल. मात्र लक्षात असू द्या, ही ऑफरसुद्धा फक्त एकोणतीस एप्रिल ते एक मे या दिवसापुरती मर्यादित आहे. ओके, तर काही अडचण असेल तर तुम्ही नक्कीच eight seven double eight one six seven two four nine या दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपलं बुकसुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल झालेलं आहे. प्रोफेशनल नॉलेज वित्त आणि लेखासेवा या नावाचं आपलं पुस्तक आहे. ज्या विद्यार्थ्यांना हे बुक पाहिजे असेल तर त्यांनी फ्युचर पब्लिकेशन पुणे या यांना कॉन्टॅक्ट करायचा आहे nine one three zero double three two zero double five या नंबरवर. एम आर पी या बुकची आहे मित्रांनो पाचशे साठ आणि फ्युचर पब्लिकेशनकडून जर तुम्ही पुस्तक मागवलं तर तुम्हाला या ठिकाणी चाळीस टक्के डिस्काउंट मिळेल, म्हणजे घरपोच तीनशे पंच्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला हे पुस्तक मिळेल. किंवा ॲमेझॉनला सुद्धा हे पुस्तक अवेलेबल आहे. यासोबतच तुमच्या जवळच्या पुस्तक विक्रेत्यांकडे सुद्धा हे पुस्तक त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर <clears throat> आजची ही जी ऑफर आहे याचा जास्तीत जास्त लाभ घ्या. तुमचे काही शंका असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. इथे आपण थांबूया. पुनश्च एकदा सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या, महाराष्ट्र दिनाच्या आणि आपल्या क्लासच्या वर्धापन दिनानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. Thank you, धन्यवाद.